खासदार सुप्रिया सुळे बारामती दौऱ्यावर होत्या, त्यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय. पाहुयात.
चलो चलो, I need to go. पटपट करायला लागतं मला. 12 वाजता संजयचा कार्यक्रम आहे. चलो, let's roll.
थांबा थांबा ताई, ताई, एक मिनिट. चांगल्या गोष्टीची आज आपल्यापासून सुरुवात होते, काय सांगाल?
हा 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 अनेक गोष्टी म्हणजे मी रोजच चांगल्या गोष्टी काय
नाही, सर्व ह्याच्यात होत असते, पर्यावरणासंदर्भात एक चांगला कार्यक्रम.
नाही, पर्यावरणाबद्दल 365 दिवस आपण सगळेच प्रयत्न करत असतो आणि क्लायमेट चेंजची अनेक वेळा चर्चा भारत सरकारमध्ये जेव्हा जेव्हा होते त्या सगळ्या फोरम्सवर मला काम करायची संधी मिळाली. त्याच्यामुळे रोटरीनी मला ह्या रोटरीच्या कार्यक्रमासाठी मागच्या आठवड्यात एक पोलिओ ड्रॉप्सचा त्यांचा कार्यक्रम होता आणि अनेक वेळा राज्यात आणि दिल्लीमध्ये रोटरीचे जे इव्हेंट्स असतात त्यांना आवर्जून ते मला बोलवतात. त्याच्यामुळे रोटरीचं खूप उत्तम काम फक्त भारतात नाही, जगात चाललेलं आहे. त्याच्यामुळे अशा NGOजना साथ द्यायचा प्रयत्न आम्ही सगळेच करतो.
नाही, गेल्या काही दिवसापासून सातत्यानं चर्चा रंगू लागली निलेश लंकेंसोबतची, तर खरंच ते पक्षात येणार आहेत का अशा चर्चा रंगू लागली.
मी माझ्या प्रचार आणि या सगळ्या कामांमध्ये इतकी व्यस्त आहे की मला याची काही माहिती नाही.
आचारसंहिता पुढच्या काही दिवसात म्हणजे साधारण 3 ते 4 दिवसात लागेल असं बोललं जात असताना निवडणूक आयुक्तांनी राजीनामा दिलाय, कसं बघता या सगळ्याकडे?
नाही, जे आयुक्त CEC Arun गोयलांचा जो राजीनामा होता हो धक्कादायक होता.
Arun Goyal.
म्हणजे लोकसभा या देशातलं प्रत्येक इलेक्शन ग्रामपंचायतीचंही महत्त्वाचंच असतं, पण Kashmir to Kanyakumari one time होणारं इलेक्शन म्हणजे भारताची लोकसभेचं इलेक्शन, आणि अशा वेळेस इलेक्शन कमिशन हे काही काय कारण असू शकतं की ते राजीनामा देतात, हे अतिशय धक्कादायक आहे. आणि मला असं वाटतं ही लोकशाहीला न शोभणार आहे. त्याच्या मागे काहीतरी मोठं झालेलं आहे, त्याच्याशिवाय एवढा मोठा माणूस इलेक्शनच्या तोंडावर का राजीनामा देईल? त्यामुळे अतिशय चिंताजनक आहे.
राज्य सरकारनं धडाका लावलाय GR काढायचा पुढच्या, म्हणजे जवळपास आता 250च्या आसपास GR निघालेले आहेत. घाई चालली असं वाटतं
हो, अर्थात आता 2-4 दिवसात आचारसंहिता लागणार, म्हणजे आता GRचे पाऊस पडतील, त्याच्यात काय आता त्याची अंमलबजावणी किती होणार हा मोठा प्रश्न आहे.
याच्यामधून
अजून एक म्हणजे जुमलाबाजी आणि काय
लोकांना त्याच्यामधून लाभ होईल असं वाटतं.
कसं शक्य आहे लाभवणं? GR काढल्यावर इम्प्लिमेंट व्हायला वेळ लागतो का नाही, तोपर्यंत आचारसंहिता लागेल. त्यामुळे हा गाजरांचा पाऊस आहे, दुसरं काय.
काल विजयबापू शिवतारेंनी सांगितलं की 2019च्या पराभवाचा वचपा काढणार आहे आणि दोन्ही पवार कुटुंबियांना जागा दाखवणार आहे, असं वक्तव्य काल केलेलं आहे.
माझ्या ऐकण्यात आणि वाचण्यात हे आलेलं नाही, मी माहिती घेऊन आपल्याला उत्तर देईन.
बारामतीचा सातबारा हा पवार कोणाचाच नाही असं देखील वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
लोकशाही हो, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे, त्याच्यात गैर काय? लोकशाही आमच्यासाठी, त्याच्यामुळे प्रत्येकजणला बोलायचा अधिकार आहे.
काही भोरला शेतकरी मेळावा न भूतो न भविष्यती झाला. भोरमध्ये बदल होईल असं वाटतं?
नाही, नाही, आज भोरमध्ये जे आहे तेच पुढे चालेल.
जे आहे तसंच चालेल, बदल कशाला हवा आहे भोरमध्ये, जे आहे ते चांगलं चालेल.
आत्तापर्यंत थोपटेंनी आपल्या विरोधात प्रचार केला होता, परंतु परवाची जी सभा आहे त्या सभेला स्वतः अनंतराव थोपटे आले होते, संग्राम थोपटे देखील आले होते आणि भोरचा मोठ्या संख्येने जनसमुदाय देखील उपस्थित होता.
त्याच्यामध्ये साहेबांनी पुढे जाऊन असं देखील म्हटलं, आतापर्यंत जे झालं ते झालं, पण इथून पुढे आम्ही विकासासोबत तुमच्या पाठिंबा असू, जे काही विकासाचे निर्णय घेऊ.
एकतर आजपर्यंत महाविकास आघाडीचा धर्म किंवा त्यावेळेस आमची जी आघाडी होती काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची, ते पाळण्याचा प्रांजळ प्रयत्न माझ्याकडून आणि संग्रामदादांकडून दोघांकडूनही झालेला आहे. आम्ही तिघही एकत्रच, दोघंही आम्ही एकत्रच आमदार झालो, तिन्ही इलेक्शन आम्ही एकत्रच लढलो आणि त्याच्यामुळे संग्रामदादा आणि मी भोर, वेल्हा आणि मुळशीचा विकास एकत्रपणे आमच्या दोन्ही संघटनेतल्या सगळ्या सहकाऱ्यांचा मान सन्मान ठेवून आम्ही करण्याचा प्रयत्न आजपर्यंत करत आलोय आणि इथूनही पुढे पूर्ण.
बूम खाली घे जरा.
Suraj Devkate, Star Maharashtra news, Baramati.